आमच्या बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यातील भरोसा गावच्या गणेश श्रीराम थुट्टे आणि रंजना गणेश थुट्टे या शेतकरी दाम्पत्यानं एकाच दिवशी एकाच झाडाला एकाच दोरीने एकाच वेळी गळफास घेऊन आत्महत्या केली. त्या ठिकाणी आज आम्ही शेतकरी संघटनेच्या वतीनं सांत्वनपर भेट देण्यासाठी गेलो होतो. तो संपूर्ण घटनाक्रम मला तुम्हाला सांगायचंय आणि थोडं सजग आणि हुशार तुम्हाला करायचंय. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. शेतकरी संघटनेचं गाव म्हणजेच भरोसा हे गाव आहे, ज्या गावामध्ये शेतकरी संघटनेचे मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते निर्माण झाले, ज्या गावात शेतकरी संघटनेचे अनेक नेते निर्माण झाले, त्या गावानं अनेक नेत्यांना बळ दिलं. म्हणजेच काय की शेतकऱ्यांवर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध प्रतिकार करायला शिकवणारं गाव म्हणजेच भरोसा गाव. परंतु दाहकता इतकी वाढली की त्याच भरोसा गावामध्ये एका शेतकरी संघटनेमध्ये काम केलेल्या नेत्याच्या किंवा कार्यकर्त्याच्या मुलानं आणि सुनेनं आत्महत्या करावी इतकं विदारक आणि विचित्र आता हे घडलेलं आहे. बरं, आम्ही त्या ठिकाणी गेलो. आता माझा वेगळा परिचय सांगायचं म्हणजे माझं संपूर्ण शिक्षण त्या भरोसा गावात झालंय, त्या गावानंच मला घडवलंय आणि त्या गावाच्या संघटनेचे विचार घेऊनच मी पुढे चाललेलो आहे. आता ते जे गणेश दादा होते, रंजनाताई होत्या, त्यांचा संघर्ष मी लहानपणापासून त्या ठिकाणी बघत होतो, कारण की माझं शिक्षण त्या ठिकाणी झालेलं आहे. त्या गणेश दादांना दोन मुली एक मुलगा. आम्ही जेव्हा भेटायला गेलो अक्षरशः ते हंबरडा फोडत होते की आज आम्हाला आई नाहीये, वडील नाहीये, आम्ही कोणाकडे बघून जगायचं हे सांगा. आणि जेव्हा त्यांनी सांगितलं तेव्हा त्यांच्या बोलण्यातून लक्षात आलं की महसूल विभाग असेल, भूमी अभिलेख असेल आणि भावकी असेल यांचा मिळून तो बळी होता. कारण त्यांचा पाच एकराचा सातबारा अद्यापपर्यंतही वीस पंचवीस वर्ष झाले त्यांच्या नावानं नव्हता. त्यामुळं त्यांना नापिकी भेटली नाही, त्यांना पीक विमा भेटला नाही, त्यांना सरकारचं कुठलं अनुदान भेटलं नाही, त्यांना पीएम किसान सन्मान निधी योजना भेटली नाही, त्यांना शिंदे साहेबांनी काढलेली मुख्यमंत्री असताना राज्य शासनाच्या वतीनं ती योजनाचे दोन हजार भेटले नाही. कुठल्याच पद्धतीचा लाभ त्यांना सरकारचा भेटला नाही, त्यांना बँकेचं कर्ज सुद्धा काढता आलं नाही. त्यामुळं सावकारीचं कर्ज हे संपूर्ण नैराश्य, दोन मुलीचे लग्न, मुलाचं लग्न, या सगळ्या गोष्टीमुळं ते कुटुंब जेरीस आलं आणि त्यांनी आत्महत्येचं पाऊल उचललं. दप्तर दिरंगाईचा हा प्रकार आहे, सरकारी व्यवस्थेनं घेतलेला हा बळी आहे. ते लेकरं इतक्या जीवाचं हे करून रडत होते. अक्षरशः त्यांनी संघर्ष सांगितला की त्यांच्या आईनं हे सगळं कसं पुढे रेटत आणलं होतं, त्या दोन मुलींचे लग्न कसे केले होते. आज अक्षरशः आम्ही सुद्धा त्या ठिकाणी रडलो. नंतर आम्ही बुलढाण्यात गेलो, पत्रकार परिषद घेतली आणि पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सरकारला सांगितलं की सरकारने या सगळ्या गोष्टी व्यवस्थित कराव्यात, शेतकरी आत्महत्या रोखण्यासाठीच्या उपाययोजना कराव्यात, भीकवादी योजना बंद कराव्यात, शेतीसाठी शाश्वत धोरणं आखावेत, तर हे कुठेतरी जमणार आहे. अन्यथा या शेतकरी आत्महत्या वाढत जाणार आहे आणि याला सर्वस्वी जबाबदार सरकार आहे. कारण की सरकारच्या धोरणामुळे शेतमालाचे भाव पडतायत, सरकारच्या अधिकाऱ्याच्या दिरंगाईमुळे शेतकऱ्यांच्या जमिनी त्यांच्या नावावर होत नाहीयेत, त्यांचे वाद आहेत, त्याच्यातनं त्यांचं नुकसान होतंय आणि त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी होत आहेत. आता मी सध्या सोयाबीनच्या शेतामध्ये उभा आहे.
सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याला त्यानं जे बियाणं टाकलंय, ते खतं टाकलेत आणि तो औषधी फवारतोय आणि त्याचा काढणीचा सोंगणीचा खर्च हा सुद्धा त्याच्या पिकातून परत भेटत नाही. हे सूर्यप्रकाशा इतकी स्पष्ट वस्तुस्थिती आहे आणि त्याच्या शेतात येणारा लेबर त्याच्यापेक्षा तो प्लसमध्ये आहे. हे शे- हुशार होणं गरजेचं आहे. त्यामुळं सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल तर तुमचं कुठंतरी चुकतंय, गणित चुकतंय, तुम्हाला नफ्यामध्ये तुमची शेती जाऊ शकत नाही. या गोष्टीचा सुद्धा तुम्ही विचार करणं गरजेचं आहे. शेती हा व्यवसाय आतबट्ट्याचा झालेला आहे. हे सरकार व्यापार धार्जिना आहे, व्यापाऱ्यांच्या बाजूचे निर्णय घेत चाललेला आहे. शेतकरी मरत चाललेला आहे. शेतकऱ्यांना दिलेला एकही आश्वासन हे सरकार पाळायला तयार नाही. त्यामुळं सरकार जर आपलं होत नसेल तर आपण आपलं काहीतरी उत्पन्नाचं आणि उदरनिर्वाहाचं साधन बघितलं पाहिजे. खऱ्या अर्थानं आपला शेतकरी समाज जो आहे तो शेती असल्यामुळे दिवसेंदिवस तोट्यात गेला. जे भूमिहीन होते ते राजस्थानातून, एमपीतून, युपीतून आपल्याकडे आले, व्यवसाय थाटले. आपण त्यांना गाड्या म्हणजे जागा भाड्याने दिल्या होत्या. आज त्यांनी आपल्या जागा विकत घेतल्या. ते कशामुळे झालं? त्यांच्याकडे शेती नव्हती म्हणून. आणि आम्ही देशोधडीला का लागलो? आपल्याकडे शेती होती म्हणून. विचार करा, कमेंट्समध्ये व्यक्त व्हा. धन्यवाद.